तो तुम्ही बायांच्या महिलांचा भाट म्हणा कायद्याने पुन्हा जेलमध्ये जातात. तो विषय तुमच्याजवळ ठेवा तो.
आजचे 5 दिवस बाट मारते तर आपण काय करायचं?
कोणता मानतो?
कोण मानतो?
फालतूपणा बंद कर दे.
आता इथून पुढे सुधारण्याची गरज आहे.
आता बरीचशी
ते जुनंच धरून चालण्याची सोडून दिलं पाहिजे ना आता.
जी मोठी लोक आहे ना,
ना ती सोडण्याची आणि सुधारण्याची गरज आहे.
ही ना, ही कोणची माहिती का? एवढी एवढी लोक आहे.
शेणाने यातला एक पुरुषाला म्हणायचं 10 लाख रुपये देतो, त्या नाण्यातली बाटली घेऊन ये.
नाही जाणार.
10 लाख महत्वाचे नाही त्यांना, त्यांना आणि जायचे नाही का तर बाटला म्हणजे महिलांना स्थान नाही. हे पहिलं तुम्ही मी मगाशी नाही नाही, महिला
महिलांनी पण जायचं नाही, पुरुषांनी
महिला जाणार, पुरुष जाणार नाही.
ह्याच्यामध्ये आता त्या नाणीच्या
कुठे जाणार?
त्या नाण्याच्या वरला कोण पुरुष जाईल?
नाणी म्हणजे फक्त
फक्त लेडीज.
आंघोळीचं.
आंघोळीचं.
मग त्या नाण्याच्या खाल्ला कोण पुरुष जाणार?
आणि म्हणजे आंघोळीचं आलं, तिचं कपडे धुण्याचं आलं, तिचं सगळं ते जे असतंय तिथं ते सगळं तिथं.
अरे जे कुठं चाललं हे बाळा?
अहो, ते बघ की एवढं चांगली नाणी अशी कुठे तुम्हाला बांधून मिळाली टॉयलेट.
जे चाललं कुठं?
टॉयलेट सगळीजण वापरतात.
कॉस्टिंग किती सुंदर बांधले.
असंच मॅडम, असंच आपल्याला काही तिथं करायचं का माहिती का?
काय केलं
तिथं लय गरज आहे.
ते काय होतं, 10% साहेब पहिली रक्कम होती, आता 10% ग्रामपंचायतला भरायला लागतो.
काय असेल ते सगळ्यांची आपण जमा करू.
सुधारू शकत नाही, कधी चांगलं होऊ शकत
25 पिढ्या सुधारल्या. ज्ञानापासून वंचित. हे बघा, तुम्ही दरवेळी 9 महिने बरोबर केंद्रावर म्हणजे तुमचं जग वरती गेलं, हे जग अजून इथंच गुरफटतंय. नाणी पाणी.
तुम्ही ऐका, एकच मिनिट बघा. आज मी ऐका, तुम्ही ऐका, बऱ्यापैकी आलो लक्षात आलं, कोणी वंचित नाही. सरपंच साहेब एवढे किंवा मॅडम आहेत किंवा आपण आलो तर साहेब तुमच्या जवळ, कोणीही दुर्लक्षित नाही, सगळे मदतीला आहेत तुम्हाला. तुम्हाला आता जसं इथं टॉयलेट दिलं तसं तिकडे पण द्या, काही विषय नाही. तुम्हाला लई आजच आहे विषय बघ, पाणी आहे आहे. आता तुमचा फक्त घराचा विषय राहतो, 100% सॉल्व्ह करू. फक्त सगळ्यांनी एकत्र या. ह्याच पट्ट्यामध्ये सफिशियंट जागा आहे. प्रत्येकाने अजिबात असं म्हणायचं नाही की माझी एक गुंठा जागा आणि माझी पुढे एवढा पोर्शन मागे तेवढा. प्रत्येकाला 500 स्क्वेअर फूट पुढे मागे जायला, मध्ये एखादं तुमचं समाज मंदिर वगैरे हे सगळं बरोबर. फक्त तुम्ही एकोप्याने एकत्र या आणि सांगा की आमची एवढी घरं आणि आम्हाला एवढा परिसर दिला तरी काय हरकत नाही.
ते गणेश भोसलेंचं तिकडे त्या दुसऱ्या गटात आहे बरं का.
आमचं तीन घर आहेत. चालेल ना,
तीन घर आहेत.
तिकडे पण तर माझी अपेक्षा हीच आहे की तुम्ही जे आता वरती कुठे धरून धरून बांधता ते करण्यापेक्षा जर खालच्या पट्ट्यात आला आणि इथं प्रॉपरली तुम्हाला प्लॉटिंग करून बांधू आपण, म्हणजे लेवलिंग करून प्लॉटिंग करून तुम्हाला म्हणजे 20-25 मध्ये एक कोर्स सोडू, तुम्हाला वाटलं तर जमायला तुमच्या देवकार्याला किंवा तुमच्या ह्या देवासाठी देवदेव करण्यासाठी एखाद्या मंदिरासाठी.
चांगला विषय होईल तो. मंदिराचं आपल्याला स्वतंत्र करता येईल.
सगळं करता येईल.
मंदिराचं स्वतंत्र करता येईल.
फक्त काय एकत्र राहा तुम्ही, असं कुठे कोपऱ्यात राहणार. आणि इथं टॉयलेट आहे, पाणी आहे, सगळंच येतं.
हो, नाही नाही, हे आहे.
हे आहे नाही.
पोरगं गेलं, दगडी मारलं, झाली भांडणं.
आणि ते आपला प्रॉब्लेम
सगळं सोयीस्कर.
हे भांडणाचं सांगू नका. गावठाणामध्ये कसं राहतो आपण?
ए,
एकत्र लायलं आताच खाली आम्ही उतरता की बाया काय म्हणलं की आम्हाला पाणी प्यायचे नळ आहेत.
लांबून या. लांबून या. काय करायचं, कसं राहायचं?
हॅलो.
नाही जमणार.
आता 1.5 महिना सगळीकडेच गावात प्रॉब्लेम आहे. 3-3 दिवसांनी आपण गावाला पाणी सोडतो. एवढा 1-2 महिने हँडल करायचं.
हे आहे. नाही, पाण्याचा प्रश्न सगळीकडेच आहे, परंतु त्यातली त्यात आपण
पाणी आहे ना, टॉयलेट वापरताय. फक्त ऐका, वरती प्रत्येकाला देणं शक्य नाही, मी तुम्हाला सांगतो. म्हणजे तिथे ऐका ना, तिथं फक्त तुम्ही लोक आहे म्हणून नाही, तिथं मी जरी राहिला असतो ना, माझ्या एकट्यासाठी देणं शक्य नाही. ही प्रॅक्टिकल गोष्ट आहे, काही गोष्टी समजून घ्या.
आता यांच्या समस्या होय, यांच्या समस्या मांडा, तुमचं का मांडा?
हे होत नाही. अरे खाऊ उत्तम बसले.
आता ज्यावेळेस सर्वे चालू होईल ना, मग त्यावेळेस सगळ्यांची नावं जे जे उपेक्षित राहिले ते सगळी नावं आम्ही घेणार.
आणि आणि तुम्हाला सांगते, माझा नवरा मिळाला लई वर्ष झालं.
कामाला कुठे?
इथंच आहे, मी शेती करून खाते. पुढं ऊस लागला, ऊस तोडायला जाते.
ऊस तोडायला.
हा, मुंबई बाहेर रोजाने. म्हातारी माझी इतकी असते, म्हातारीला लेक असून जवळ असून काय फायदाचं नाही, आणि लेकही असून नाही, सुनाय नाही. फक्त मी जेव्हा मी कामावर नाही येईन 4 दिवसांनी लोकांची उचल घेतली तर मला तिथं राहून काम करावं लागलं. तर मग तवर माझ्या म्हातारीला मी एकदम पाणी भरते त्या कोसावर ना, तेव्हा त्या म्हातारीला पाणी, मग तिने भाकरी तुकडा खायचा मागून. पण इथलं जवळ काय असेल कोणी चहा देत नाही हा गिलास भरून. मग तुम्हाला आज खरं म्हातारी मागाय जाते.
मागायला जाते का? म्हणजे मॅडम श्रावण बाळमध्ये नाही मिळालं.
आज माझ्या घरात ना
मिळेल ना.
माझ्या
म्हणून तर ऐका ना.
डॉक्युमेंट नाही माझ्या म्हातारीचं, तिला आहे ना असंच शेजारी
1200 रुपये दर महिना मिळतात.
डॉक्युमेंट.
मग आता जे उद्याचे ह्याला ते पहिले घ्या आधार कार्ड कॅम्पला.
कॅम्प घेऊ.
कॅम्पला हे पहिले असे गरजेचे मुलं आणि हे वयस्कर लोक.
तुमचं किती वय?
माझी आई आहे.
तुमचं वय किती आहे?
माझं वय आता ते आधार कार्ड असं. वडील तर वारलं, भाऊ वारलं.
93 93.
मला सखा भाऊ नाही, एकच सखा भाऊ होता.
आपण हे जे
आमच्या लोकांना काय माहिती होतं?
आधार काढायचं बरोबर ना? समजा XYZ ह्याचा आधार काढायचा आणि ह्याच्याकडे जर आहे ना शाळा सोडल्याचा नाही, जन्माचा पण दाखला नाही, तर मग ती समजा यांच्याकडे बरेच जणांकडे तसं आहे.
थांब जरा.
नाही, आपण काय करू, तहसीलदार साहेबांना कॅम्प ज्यावेळेस लावू जॉईंटली आपण ग्रामपंचायत आणि ते सगळे एकत्र घेऊन आपण करू.
कॅम्प इथंच सोय करू.
चालेल ना?
नको ते आठचा भेटतो.
हो नाही, आपल्या इथे
ग्रामपंचायत.
किंवा तिथं जाण्यापेक्षा इथेच
नाही, गरजेचं आहे. असं
इथं वस्तीत म्हटलं तरी घेता येईल.
वस्तीत पण करू, काही प्रॉब्लेम नाही.
मतदान ह्याचं बी नाव आहे.
हे अशी दयनीय परिस्थिती आहे हवेलीमध्ये, अवघड आहे.
आपली ती ही तुमची बहीण आहे, आपली भोसले वस्ती आहे ना, तिथंच कॅम्प भरू आपण सावलीखाली.
बस, बस, बस.
हा, म्हणजे तिथं सगळी हा, तिथंच भरू.
खूप चांगला विषय. तिथंच घेऊ आणि तिथंच सोय करू सरपंच, तिथंच सोय करू त्या झाडाच्या तिथं.
चालेल ना.
आणि आपल्या घरापाशी टोटल सगळे त्याच्यात नुसतंच पाहिजे नको, बाकीचे बी ते वंचित आहेत सगळेच येतात. हिंगणगाव, सांगवी इकडे जाऊ दे,
आमचं कधी घ्या आमच्यासाठी
कोणासाठी?
सोमवारी जा, तुमचा 100% विषय सॉल्व्ह. सोमवारी
आला ना ते ग्रामसेवकांना बोलले चार वेळेस तेच ते.
चालेल मग त्याच्यात.
जाऊ का आता? काय कर?
दाखव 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 त्यांना.
अरे रमे बोकाचे घरचे ते.
अरे आपले जुने आई जुने सोय रे.
फोटो घे, हाय तसे फोटो घ्या.
ए फोटो घ्या मात्र सर, जाऊ दे. फोटो घे.
अरे आमच्या हवेलीचं सांगा.
तुमच्या हवेलीत कुणा कुणाला जॉब कार्ड भेटले आतापर्यंत? तुम्ही रोजगार हमी दोघांचं तिघ जण असतात, तेवढ्यांनाच भेटलेलं.
नाही नाही, ऐका, जॉब कार्ड घ्या ना काढून, तुम्हाला कोणी नाही.
नाही, पण ते सगळे डॉक्युमेंट भरलेला असून बी ते भेटलेलं नाही.
बघा.
इथून काका, इथून.
झाडं मात्र चांगलं आहे,
झाड चांगलं. हे 6-6 वर्षाची मेहनत आहे आमची.
कोणाची?
आमची.
मग तुम्हाला रोजंदारी मिळली ना?
ऐका.
नाही, रोज तुम्हाला कसं बँक अकाउंट कुणाकडे आहे ते बघा, अकाउंटला
नाही, पैसा नाही भेटला. आमचं बँक अकाउंट प्रभाकर.
काय?
त्याच्याकडे सगळे डॉक्युमेंट दिले.
का दिलेले? बँकचे पासबुक कुणाकडे?
पासबुक आमच्याकडे.
ATM card?
ATM card सगळं आमच्याकडे, पण त्या पूर्तता केली होती त्याला आम्ही जॉब कार्डसाठी.
ऐका, मग जाऊन जॉब कार्डला कशी पूर्तता?
जॉब कार्डसाठी त्यांनी सगळं हातात घेतलं होतं आमच्या लोकांच्या त्या टायमात.
अहो ते नाही, तुम्ही जा बँकेत जा, बँकेत जाऊन स्क्रोल काढा, किती अकाउंटला पैसे ते तुमचं तुम्ही बघू शकता ना?
मग आहे, स्क्रोलला आहे.
मग काढून घ्या ना.
त्याच्यात आम्ही जे पलतानी जे
ऐकून घ्या, रोजगार हमीमध्ये आम्ही असे पैसे वाटत नाही. पैसे कुठे येतात?
तुमच्या
तुमच्या अकाउंटला आहेत. एकदा जाऊन बघा ना.
200 रुपयाच्या वर नाही.
हा ना, मग तेवढेच मिळते. किती मिळणार?
काय किती भेटलं पाहिजे?
दिवसाला किती मिळणार?
6-6 वर्ष मेहनत करून 200 रुपये.
नाही नाही
म्हणजे रोजंदारी आमचं टाकलेलं पैसे.
200 रुपये रोज.
नाही, काकांना सांगितलं बोलवून घेतो. मिरवलेला एक कॅम्प असतो त्यात.
हा, तिकडून हे करू हे माझे चांगले शेलार साहेब स्वतः म्हणा खूप चांगलं. तर शेलार साहेबांचा स्वभाव खूप चांगला आहे बरं.
कोण, अरुण ना? अरुण शेलार ना? माझा बॅचमेट.
वाऱ्याने पत्र उडून गेल्यात माझं.
कधी?
2 दिवस झाले पावसाच्या आधी.
असं?
विचार केले आता म्हातारी मीच राहते.
शिकलेत ना, 10वी 12वी झाली.
ती त्यांनी समजून घेतली. मग आता प्रत्येक ठिकाणी गेलंच पाहिजे असं नाही ना.
ते दरवेळेस होत आहे सरपंच, तसं नाही.
काय काय काय?
हे तर दरवेळेस होत आहे. हे काय होतं माहिती का, आमच्या दबाव होतो.
नाही नाही, काय?
काय नाही, अडचण काय आहे सांगा.
अडचण अशी होती, तुम्ही इथंच येता, इथं दाखवता, हाच प्रॉब्लेम होतोय. आणि वाडीत कोण
आहेत की सरपंच आहे आम्ही.
आहे?
बरं, वाडीत तुम्हाला मी सांगितलं का नाही तुम्ही काम चालू करा?
सांगतोय काय?
आहे तिथं. काय अडचण आहे आता तुम्हाला
तिथे एक आता सध्याला म्हणतात काय, थोडंसं आमच्या पण घरी बघा तुम्ही जागा.
तुमच्या आशीर्वादाने तरी काय.
काढा, इथेच काढा, इथे नका नका येऊ तुम्ही. पाहिलं भेटलं आता कशाला.
मी आज 4 वर्ष झाले सरपंच झालो, लक्षात घ्या. मी आतापर्यंत एकाच्याही घराला कुणाकडे
नाही झालं, बरोबर.
काय बोलता?
असं नाही, सीटी माहिती नाही द्यायची.
काय झालंय मग? हे कोण आहे? पण ते
आता.
मारून दे ना तू. मार मार मार. काहीतरी बोगस.
काय तरी.